शिर्डी लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होते. अशातच सकाळी 11च्या सुमारास 19% मतदान झाले. मतदार सकाळच्या सुमारास बाहेर पडत मतदानाचा हक्क बजावत आहेत. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 1708 केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान संगमनेर येथील मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. जर आपण बघितलं तर सुरुवातीला खरं तर कमी मतदान झालंय, आता मात्र कुठेतरी लोक बाहेर पडताना दिसत आहेत. मी आता संगमनेरमध्ये आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील हा जो संगमनेर तालुका आहे हा बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला आहे. इथे बाळासाहेब थोरातांसह सगळ्यांनी मतदान देखील केलंय आणि आता नागरिक देखील मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडलेले दिसत आहेत. महिला असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, सगळेजण मतदान करताना दिसत आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा शिर्डी मतदारसंघ आहे आणि त्यामुळे कुठेतरी उत्साह जो आहे तो कमी दिसतोय. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले, संगमनेर, कोपरगाव, नेवासा, श्रीरामपूर आणि शिर्डी अशा 6 विधानसभा येतात आणि त्या ठिकाणी जर पक्षीय बलाबल बघितलं तर युती आणि आघाडीचे 3-3 आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळं समसमान इथे तुल्यबळ लढत या ठिकाणी होताना दिसते. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे आघाडीचे यांच्यात लढत होते आणि त्यांना शह देण्यासाठी वंचितच्या उत्कर्षा रुपवते या देखील मैदानात उतरलेल्या आहेत. आता मतदानाचा टक्का वाढताना दिसतोय, त्यामुळं दिवसभरात किती टक्के मतदान होतंय आणि इथले मतदार कुणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Sangamner, Ahmednagar.